चाललाय. हे बघा, आता आपण पऱ्यावर जात आहोत आणि असंच जरा पाणी किती आहे ते बघायला. परा पऱ्या म्हणजे एक ओढा असतो, आमच्याकडे परा म्हणतात. तर आता आपण जाऊया. पाहू शकता की पावसाळ्यात कोकणात कसं जंगल वाढलेलं असतं. मला वाटत नाही कोकणापेक्षा जास्त जंगल कुठे वाढत असेल पावसात. पाय सरकतोय पूर्ण दगडावरून. तुम्ही पाहू शकता की कसं घनदाट जंगल झालेलं आहे. जो करवंदाचा व्हिडिओ आहे तो इथूनच शूट केलेला आहे. सहज आपण असंच जातोय हौस म्हणून बघायला. मासे पकडायला जाऊन तेव्हा वेगळा व्हिडिओ बनवेन. तर आपण ओढ्याला जात होतो पऱ्याला पाणी बघायला, तर आपल्याला रस्त्याचा खेकडा भेटलेला आहे. पाहू शकता खेकडा मी स्वतः पकडलेला आहे, पण मी सोडून देणार आहे, तो एकटाच आहे म्हणून. तर कसं वाटलं तुम्हाला? सोडून दिलेलं आहे. चाललंय. हे बघा, काटे. तर आता आपण आलेलो आहोत. हा छोटासा पूल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जास्त पाणी नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. नदी नाही आहे, हा पर्या आहे. उतरूया. प्रयत्न करणार आहोत, बघूया रस्ता आहे का. रस्ता तर आहे, पण पावसाळ्यात मी कधी गेलेलो नाही त्या रस्त्यातून.
हिला मार्चच्या आतपर्यंतच पाणी आहे. ही विहीर आहे, ही दुसरी विहीर आहे.
इथून पाणी येते आपल्याला.
इथून पाणी येतं. पियाचं पाणी आपल्याला इकडून येतं. पिण्याचं पाणी पिण्याचे पाणी आपल्याला इकडून येते. शेवाळ आहे खाली, ह्याच्यावर पण शेवाळ आहे. आणि हे पहा, आपण इकडे असं आलेलो आहोत. तर आता आपण घे, हे घे, बस बस बस, एवढाच एवढाच, बुर्र बुर्र बुस. पाणी पित जा.
खाल्लं ते.
आता नाही, तेवढीच चपाती होती. बाय बाय, उद्या उद्या.
ते टाकलं, ते खाल्ली ना, ते टाकलं ना.
तुमच्याकडे ह्याला काय म्हटलं जातं कमेंटमध्ये सांगा. हा हिरवा पण होतो ना?
ना, हिरवा वेगळा.
काय बघ इथंच आहे. मग ते पोरगं मुंबईला असेल का?
तिकडे
कर्नाटकात आहे. अजून ना ते दोघं मुंबईला, दोघं मुंबईला.
नदी कुठे आहे सगळ्यांना माहितीच असेल. तर आता आपण चालतोय हळूहळू. पाहू शकता की पाऊस जरासा थांबलेला आहे. सुंदर असा निसर्ग. हा तोच पर्याय आहे, पुढे जॉईन झाला आहे.
मित्रांनो, पाऊस आता येत आहे, पाहू शकता. आता आपण चालतोय, ही शाळा आहे. मित्रांनो, पाण्याचा जोर पाहू शकता. पावसाळ्यात जो पाट मारला होता वळगणच्या वेळी, तो इथेच मारला होता. आपण नदीवर आलेलो आहोत. नदी फुल प्रेशरमध्ये वाहत आहे. नदीला पूर आलेला आहे. पाहू शकता नदी पुलावरून. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. नदीला पूर आलेला आहे.